Mind light news वाहिनी प्रस्तुत महाराष्ट्राचा महावक्ता आॅनलाईन वक्तृत्व स्पर्धा. सहप्रायोजक जनजागृती विद्यालय, लिंगणकेरूर.
नमस्कार. महाराष्ट्राचा महावक्ता खुल्या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी साईनाथ राजू कसबे, मुक्काम पोस्ट ढोकी, तालुका व जिल्हा उस्मानाबाद. विषय जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज होय. इतिहासाच्या पानी पानी अमर असो शिवप्रतापांची गाथा, अभिमानाने मर्द मराठी झुकतो त्याच्या चरणी माथा. जगभरात प्रख्यात आहे भारत भूमीची गाथा, या पावन भूमीत दडली वीरांच्या बलिदानांची कथा. सूर्यास्ताला गेली, संध्याकाळ झाली. 19 फेब्रुवारी हा दिवस अमर झाला. त्या दिवशी शिवाजी छत्रपती शिवबाळ जन्माला आले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून नाव ठेवले शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वयाचे पहिले 6 वर्ष अत्यंत धामधुमीत आणि धावपळीत गेले. परंतु या धामधुमीत आणि धावपळीत जिजामातांनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. ते शिवराय व त्यांच्यावर चांगले संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराज यांना रामाच्या, भीमाच्या, कृष्णाच्या गोष्टी सांगत, तर कधी संत तुकारामाचे, संत नामदेवाचे अभंग म्हणून दाखवत. महाराजांना वाटायला लागले, आपण या महापुरुषांसारखे शूर व्हावे, त्यांच्यासारखे पराक्रम गाजवावे, रयतेचे कल्याण करावे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी तोच विचार करून वयाच्या 14व्या वर्षी गनिमी कावा वापरून रायरेश्वराच्या पायी पडून स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. घडलेला प्रसंग मासाहेबांना सांगितला. मासाहेबांनाही वाटले, आपण जे मनी धरलं तेच राजे करणार. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणागड जिंकला. महाराजांनी अनेक गडकोट किल्ले बांधले. ते बांधताना युद्धनीती कशी असावी, पाण्याचं नियोजन कसं असावं, शौचालयाचं नियोजन कसं असावं, तोफखाना कुठे असावा, अंबरखाना कुठे असावा, असा राजा असावा. महाराज जेव्हाही कोणत्या डोंगरावर गेले तर तिथली पहिल्यांदा पाहणी करूनच गड किल्ले बांधावे, असे आपले महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराज हे यांनी स्वराज्यावर आलेले मोठे संकट, उदाहरणार्थ शाहिस्ता खान, अफजल खान यांचा वध केला तर काहींची बोटे छाटली. सिद्धी जौहरला पराक्रम दाखवला. बाजीप्रभूसारखे खिंडीत वीर होते म्हणून स्वराज्य पुढे चाललं. कारण जो बाजीप्रभू खिंडीत मेला तो असं म्हणत होता की लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. शिवा काशीदने शिवरायांचा वेश धारण करून सिद्धी जौहरला सापडला. तो असं म्हणला की मी जगणार तर शिवा काशीद म्हणून, पण मरणार तर शिवाजी राजा म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज हे स्त्रीला आई समान वागणूक देत होते, स्त्रीचा अपमान सन्मान करीत होते. महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांनी हमेशा गड किल्ल्यावर शौचालय बांधली, बुरुज बांधले, राणी महाल बांधले. अशा या राजाला नतमस्तक होऊन मी मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे कधीही कुठली लढाई हारलेले नाहीत, म्हणून त्यांचा गौरव करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपले मावळे गोळा केले, जसं की संताजी, धनाजी, तानाजी असले मावळे जीवाला जीव देणारे निघाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी काहीही करेल असे मावळे म्हणाले की स्वराज्यासाठी जगायचं आणि स्वराज्यासाठीच मारायचं, शेतकरी जगेल तर स्वराज्य जगेल असे म्हणणारे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज होते. महाराजांना जाणते का म्हणले जाते या शब्दाचा अर्थ कळला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या जगाला कळले, परंतु आजच्या युवकाला कळले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे गरीब गरीब मावळ्यांच्या मुलांना सोबत घेऊन कोणताही गड जिंकायचे, कधी घोडेस्वारी तर कधी किल्ले सर करी. असे माझे जाणते राजे श्री शिव छत्रपती महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज या असले राजे होते म्हणून आपण आज या इथे आहात. कुणी डोंगर दऱ्यातून निघालो, कुणी इंजिनियर झालं, कुणी कलेक्टर झालं, परंतु हे सगळं करण्यासाठी शिवाजी महाराजांचं मोठं कार्य आहे. म्हणून मी जाता जाता म्हणतो, जय जयकार जय जयकार म्हणतो. श्रीमंत योगी राजाधिराज सिंहासनाधीश्वर कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, कमेंट लिहा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.